नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो. हो, रेशन कार्डची जबरदस्त अपडेट घेऊन आलोय. रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. रेशन कार्डवर आता शासनातर्फे पैसे पाठवणं सुरू झालं आहे मित्रांनो. हो, तुम्ही तुमच्या रेशन कार्ड जर ऑनलाईन अजून केलं नसेल तर ऑनलाईन करून घ्या, खरंच ऑनलाईन करून घ्या, कारण रेशन कार्डवर आता शासनातर्फे पैसे पाठवणं सुरू झालेलं आहे मित्रांनो. तर याविषयी तुम्हाला डिटेलमध्ये मी माहिती देणार आहे, त्यासाठी तुमचं काम फक्त एकच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला डायरेक्ट सुरू करूया आपलं टॉपिक. तर यासाठी मित्रांनो सिम्पली तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवर जा आणि प्ले स्टोअरवर इथं गेल्यानंतर इथं तुम्हाला मेरा रेशन सर्च करायचं आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकताय मेरा रेशन ॲप सर्च करा आणि त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शकता मेरा रेशन टू पॉईंट झिरो हे ॲप शासनातर्फे नवीन लॉन्च केलं गेलं मित्रांनो. या ॲपला इन्स्टॉल करून घ्या. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर ॲप ओपन करा. ॲप ओपन केल्या केल्या तुम्हाला इथं काही परमिशन्स मागेल मित्रांनो, त्या अलाव करून घ्या. त्यानंतर तुम्ही बघू शकता प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना हे ॲप आलेलं आहे मित्रांनो. इथं भाषा निवडण्यासाठी विचारेल, त्यात तुमची जी भाषा निवडायची असेल ती निवडून घ्या. त्यानंतर गेट स्टार्ट खाली इथं या पर्यायावर क्लिक करा आणि त्यानंतर तुमच्यासमोर इथं तुम्हाला बेनिफिशरी युजरमध्ये आता तुम्हाला आधार नंबर विचारेल. तर गेल्या काही दिवसांपासून मित्रांनो जेव्हा सुरुवातीला ॲप लॉन्च झालं, तुमच्या बऱ्याचशा कमेंट आले की सर ॲप चालत नाही, ॲपमध्ये रात्रंदिवस आम्ही ओ टी पी पाठवतोय, ओ टी पी येत नाही आहे, ओ टी पी सबमिट होत नाही आहे. तर आता तुम्हाला लाईव्ह दाखवतो, आत्ता ॲप सुरळीतपणे चालू झालं आहे मित्रांनो, कसलाही लोड नाही आहे, ॲप सुरळीतपणे चालू झालेलं आहे मित्रांनो. तुमच्यासमोर लाईव्ह प्रोसेस करतोय, आता तुम्ही बघू शकताय सुरुवातीला. तर यामध्ये इथं तुम्हाला सुरुवातीला तुमचा आधार नंबर विचारला जाईल, त्यात तुमचा जो आधार नंबर असेल तो आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकून झाल्यानंतर खाली इथं हा कॅप्चा दाखवला आहे, हा कॅप्चा जसा तसा इथं टाकून घ्या. कॅप्चा टाकून झाल्यानंतर खाली log in with O T P या पर्यायावर क्लिक करा आणि त्यानंतर तुम्ही लाईव्ह बघू शकता मित्रांनो, दोन किंवा तीन सेकंदमध्ये ओ टी पी सेंड झालेला आहे, बरोबर. इथं ओके करतो आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता मोबाईलवर ओ टी पी सुद्धा आलेला आहे मित्रांनो. तर हा ओ टी पी इथं टाकून घ्या. ओ टी पी टाकून झाल्यानंतर खाली व्हेरीफाय या पर्यायावर क्लिक करा आणि त्यानंतर तुम्ही लाईव्ह बघू शकता दोन सेकंदमध्ये O T P verified successfully पर्याय आलेला आहे मित्रांनो. ओके करतो आणि ओके केल्यानंतर इथं तुम्हाला क्रिएट एम पिन मागते. तर शक्यतो मित्रांनो एम पिन क्रिएट करून ठेवा. एम पिन म्हणजे जसं तुमचा एखादा लॉग इन असते मित्रांनो, त्या पद्धतीचं एम पिन असते. तर इथं क्रिएट नाव या पर्यायावर क्लिक करतो आणि त्यानंतर तुम्हाला जो एम पिन म्हणजे एकदाच तुम्ही इथं आधार व्हेरिफिकेशन केल्यानंतर तुम्हाला वारंवार ॲप उघडावं लागते, बरोबर. तर तुम्हाला वारंवार आधार कार्ड टाकण्याऐवजी डायरेक्ट तुम्ही एम पिन टाकून सुद्धा दोन मिनिटात लगेच लॉग इन करू शकता. त्यासाठी तुम्हाला ओ टी पी द्यायची गरज नाही, कसलीही गरज राहणार नाही मित्रांनो. तर तुमचं सिम्पली तुम्हाला एक एम पिन निवडून घ्यायचा आहे. तुम्हाला चार अंकी कोणताही एम पिन तुम्ही ठेवू शकता मित्रांनो. त्यानंतर खाली नेक्स्ट पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर परत तुम्हाला एम पिन कन्फर्म करण्यासाठी विचारेल, त्यात एम पिन परत टाका आणि त्यानंतर खाली क्रिएट एम पिन या पर्यायावर क्लिक करा आणि त्यानंतर तुम्ही लाईव्ह बघू शकता your M PIN code has been saved message आलेला आहे मित्रांनो, म्हणजे तुमचा एम पिन सक्सेसफुली सेव्ह झालेला आहे.
त्यानंतर तुम्हाला काही परमिशन्स विचारल्या जातील, ते अलाव करून घ्या. त्यानंतर तुमच्यासमोर लोकेशन मागेल मित्रांनो, लोकेशन ऑन करा. तुमच्या फोनचं लोकेशन, हे ॲप वापरताना तुमच्या फोनचं लोकेशन ऑन असलंच पाहिजे मित्रांनो, त्याशिवाय तुम्ही इथं लॉग इन करू शकत नाही किंवा कसलीही प्रोसेस करू शकत नाही, बरोबर. त्यानंतर तुम्हाला ॲप वापरण्याविषयी काही माहिती देईल, त्यामध्ये स्किपसुद्धा करू शकताय आणि त्यानंतर डायरेक्ट तुमचं ॲप इथं लॉग इन होणार आहे मित्रांनो. तर यामध्ये मी आधीच तुम्हाला भरपूर डिटेलमध्ये माहिती दिली मित्रांनो, ॲप कसं वापरता, काय वापरता, तुमचं ई रेशन कार्ड कसं वापरू शकताय तुम्ही. तर यामध्ये इथं सर्वात शेवटी खाली तुम्हाला इथं कोपऱ्यातून बघू शकता बेनिफिट रिसीव्ह फ्रॉम गव्हर्नमेंट असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा आणि त्यानंतर तुम्ही लाईव्ह बघू शकता मित्रांनो, एप्रिल दोन हजार चोवीस, मे दोन हजार चोवीस, जून दोन हजार तेवीस, जुलै दोन हजार चोवीस आणि ऑगस्ट दोन हजार चोवीस टोटल शासनातर्फे किती पैसे जमा झाले आहेत, पाच हजार नऊशे नव्वद रुपये benefit receive for the government. तर हे पैसे तुमच्या रेशन कार्डवर जमा झाले मित्रांनो, म्हणजे माझ्या रेशन कार्डवर जमा झाले. तर तुमचंही जसं हे ॲप उघडणार तेव्हा तुम्हाला तुमच्या रेशन कार्डमध्ये इथं आल्यानंतर तुम्हाला तुमची पूर्ण डिटेल दाखवेल की किती पैसे शासनातर्फे तुम्हाला रेशन कार्डवर जमा झाले आणि लवकरच शासनातर्फे हे पैसे तुमच्या खात्यात सुद्धा पाठवले जाणार आहे. तर कधीपर्यंत हे पैसे तुमच्या खात्यात कधीपर्यंत येईल यावर आपण सविस्तर पुढे व्हिडिओ बनवणार आहोत. तोपर्यंत लेटेस्ट अपडेट आहे मित्रांनो शासनाची, तुमच्या रेशन कार्डवर आता शासनातर्फे पैसे पाठवणं सुरू झालं मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला लाईव्ह प्रोसेस करून दाखवली आहे सर्व. लवकरच हे पैसे तुमच्या खात्यात शासनातर्फे पाठवले जातील मित्रांनो. आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली ती आवडली असेल आणि आवडलीच असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.